विधानसभा मतदारसंघातील आपण शेवटचं गाव फडतर या ठिकाणी आलेलो आहे येथील ग्रामस्थांच्या काय भावना आहेत त्या निवडणुकीच्या संदर्भानं त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने निवडणुकीचं या ठिकाणी वातावरण आहे आणि आमदार कोण असावं या ठिकाणी या ठिकाणी वातावरण शंभर टक्के माहितीच्या बाजूने आहे आणि रामसातपुरे शंभर टक्के निवडून या गावामध्ये आमदार साहेबांनी कामं केली आहेत का विकासाची किंवा निधी दिला आहे या गावात म्हणजे पहिले चाळीस वर्ष काहीच विकास नव्हता रामभाऊ सातपती आमदार झाल्यापासून एक रस्ता झाला आहे पाईपलाईन झाल्या ना शाळा खुली मिळाली तळ्याला वीस लाख रुपये मिळाले ते पाण्यासाठी या समाजासाठी सगळ्या भरपूर विकास झाला आहे विकासाच्या बाबतीत आमदार विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर विकास या गावात रामभाऊ आल्यापासून त्यांनी केलेला आहे विकास केलेला आहे विकास त्यांनी या थिकानी? या थिकानी, काम केलेले आहेत त्यांनी आमदारांनी आमदार या ठिकाणी या ठिकाणी आमदार रामभाऊ असं असावे आमचं इच्छा आहे म्हणजे आमचीच नाही सगळ्या तालुक्याची इच्छा आहे रामभाऊ सातपुते आमदार आमदार असावे विरोधकांकडून असं म्हटलं जातं की फडतडीला एकही रुपया जाणी द्याला नाही किंवा विकासाची काम झाली नाही नाही विकासाची काम समोरच आहेत तुमच्या आता बघायला गेले तर इथे सभा मंडप आहे पलीकडे मंडप आहे रस्ते बिस्ते सगळे काम आहेत काम आहेत त्याचे जेव भाऊला मतदान होणार आहे इथून पडतरीतून कोण पाहिजे तुम्हाला तालुक्याचा आमदार आमदार दमदार आमदार रामभाऊ भाऊ सतपुते सातपुतेने काम नाहीत म्हणते तुमच्या हे बोलण्याची पद्धत वेगळी झाली पण काम करण्याची पद्धत वेगळी आहे भाऊंची आज आमच्या गावात जे आम्ही काम घेऊन गेलो भाऊपाशी त्या कामाला भाऊने नाही हा शब्द लावला नाही आज चालू गावामध्ये नाथ सभा सभामंडप चालू आहे राम मंदिराचं काम चालू आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या सभामंडपाचं काम चालू आहे भाऊ भाऊने आमच्या गावासाठी भरपूर निधी दिला वर एक पाण्यासाठी पाणी तलाव आहे गाव साठवण्यासाठी त्यासाठी भाऊने भरपूर निधी दिला आणि ही कामं सगळी चालू आहेत विरोधक काय बोलतील याच्यावर लक्ष द्यायचं नाही मी बी धनगर समाजाच आहे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी धनगर समाज आहे धनगर समाज हा रामभाऊ सातपतीच्या सोबत आहे परंतु विरोधकांकडून सांगितलं जातं की चार पुढारी तिकडे असल्यामुळे धनगर तिकडे जात नाही पुढारी असले तरी जनता भाऊसोबत आहे पूर्ण विजय कोणीही रोखू शकत नाही ह्या मालशेरसमधून काय भावना त्या या तालुक्याचा किंवा या पडतडीला आमदार कोण असावा आमदार हा सर्वसामान्य जनतेचा विचार करणार असावा कारण आतापर्यंत आम्हाला आमदार काय करू शकतो तोच माहिती नव्हता पहिल्यांदाच रामसाद पुते हा बाहेरून इथे येऊन आमदार झालं पण त्यांनी असं जे जनतेच्या मनावरती राज्य केलं ते हा असं कोणच करू शकणार नाही ना तुम्ही शेतकरी आहात शेतकरी असून तुम्ही आमदारांच्या सोबत आहात काय भावना येत्या शेतीचे कामं वगैरे किंवा तुमच्या लाईटचे प्रश्न लाईटचा तर प्रश्न असा आहे की आत्ता सध्याला जर संध्याकाळचा जर डिपे जळला आणि भाऊला जर सकाळना फोन केला तर सकाळना दोन तासात तीन तासाच्या आता येऊन उभा राहतो याच्या आधी कधी उत्तमराव जाणकरांना तुम्ही फोन केला किंवा त्यांच्या बाबत ही विचार नाही केली की बाबा भावा असं झाले भाऊ तसं झाले नाही त्यांनी तर म्हणजे हा जनतेचा कधीच विचार केला नाही या गावाला कधी भेट वगैरे दिली आहे त्यांनी भेट फक्त इलेक्शन आल्यानंतर ना, ना फक्त भेट देतात पाच वर्षात जनता आहे का कुठे गेले ते आतापर्यंत तर बघितले नाही आमदार राम सतपती साहेब साहेबच का सतपती साहेब आमच्या रस्ते चाळण झाले त्यांनी विकास भरपूर केलाय आम्ही दोन्ही खड्ड्याच्या मधनं गाडी घालून घेऊन जात होतो आणि ते आल्यानंतर गावाला गाव पण आलं लाईट आली रोड उत्तमराव जाणकर बी आमदार झाले काम करतील आपल्या करतील या साहेब करतील पिक्षा आम्हाला ज्या सतपुते साहेबांसारखे आम्ही नाही देवावत काम झाले नाही असे बोलले जाते काय आता मी जर म्हणलं मी शर्ट घातला मी तुम्ही हसणार सगळी विकास केला केलाच ना साबाट या ठिकाणी आमदार म्हणजे आम्हाला असं वाटतं की राम सतपुतेच असावा कारण का त्यांनी भरपूर विकास केला तरुण म्हणून या निवडणुकीकडे कसं बघता तरुण विकास बघूनच आम्ही बघतोय त्याच्याकडे खरंच झालंय का तुमच्या गावाची विकास झालाय म्हणूनच आम्ही म्हणतोय ना परंतु व्हिडिओत तुम्ही कसच केला नुण नुण। के नाही कसं केलं नाही म्हणजे एकही रुपयाने दिला नाही पाच वर्षात गावाला भेट दिली नाही म्हणते मग दिलीच नाही ना अशी घरोघरी आमदार पोचले सातपुते हा घरोघरी पोचले काय नाही धनगर असणं म्हणजे काय आता जाती हो, जातीवादी हो जर बघायला जर गेलं तर प्रत्येक ठिकाणी जात ही जातच आहे हो जात माणसाची नसती जनावरांची जात असते ही आपल्याला सोशल मीडियाद्वारे समजते ना प्रवचनाद्वारे समजा आपल्या सोशल मीडियाद्वारे आपल्याला बघायला भेटते ना जात ही माणसाची नसती हो जात कशी आज मला सांगा आज गावामध्ये विकास होणे हे गरजेचंच आहे खरंच विकास केला आहे का तुमच्या गावाला आमदारांनी आता विकास बघायला कसा असतं जे दिसतं तेच असतंय इथं डुप्लिकेट काय चालत नाही भाऊंच्या प्रत्येक कामाची दिलेली पावती आमच्याविषयी प्रत्येक विकासाची पावती आमच्याविषयी काय काय कामं केली ते भाऊनी त्यांच्या विकास कार्यात विकास कार्यात कामं तर पहिली गोष्ट तर आमचा रोडचा एक प्रश्न मिटावला आहे ज्यांना ही नातेपु निटेवाडी ते नातेपुते हा एक रोड होणे गरजेचं होतं तो पूर्ण झालेला आहे नंतर ना घाटाची कामं पण आता तुम्हाला सांगतो हा घुटबायचा घाट आहे त्या घाटाचं कामं जवळजवळ दहा लाख रुपये दहा कोटी रुपये निधी येऊन पडलेला आहे आणि हा गुप्तिलिंगचा घाट आहे त्याला पण चार लाख रुपये चार कोटी रुपये निधी येऊन पडलेला आहे खरंच झालं आहे का तुमच्या गावचा विकास अहो आता विकास बघितल्याशिवाय तुम्हाला काय सांगणार आहे हो आता कसं आहे काय लोक काय म्हणतात राम रामभाऊ हे आम्हाला माहीतच नाही राम आम्ही अनुभवलं आहे रामभाऊ काय आहे ते आम्ही अनुभवलेलं आहे आम्हाला माहीत आहे कारण सोशल मीडियाद्वारे कोणी पण काय पण व्हायरल करेल असेल तर त्यानं स्वतः येऊन बघावं की गावात विकास झाला आहे का नाही हेच एवढं सांगू शकतो मी शिरस तालुक्यात आणि फडतरी गावासाठी आमदार कोण असो माननीय लोकप्रिय दमदार आमदार रामभाऊ सतपती पाहिजे फक्त आमदारांनी कामच केली नाही मग तिथे लोक भरपूर कामं केलीत भरपूर कामं केलीत पाहिजे ती केलेत आणि रात्री रात्री अपरात्री कधी बी अवेलेबल असतात भाऊ शिरस तालुक्याचा किंवा या पडतरीसाठी आमदार कोण हवा रामबाब सातपुते तुम्हाला रामबाब सातपुते त्यांनी विकास भरपूर केला रस्ता असेल दिवे असतील सभा मंडप असेल मंदिराचे काम असतील विकास भरपूर केलाय त्यामुळे रामभाव साधतो वर्षापासून रस्त्याचा विषय तुमचा प्रलंबित होता चाळीस वर्षापासून प्रलंबित होता रस्त्याचा विषय हा रामभाव आल्यापासूनच रस्ता झालाय चाळीस वर्षापासून रस्त्याचा विषय असलेला रामभावने करून दिला हो नाहीतर आम्हाला दोन्ही खाड्यामधन गाडी झाल्यावर बारका कार्यक्रम असला तरी येते कार्यक्रममध्ये तुमचं साधा घरगुती कार्यक्रम द्या तरी उत्तम येते कधी गावात भेट दिली का आपल्याला तर त्यांची अजून ओळख बी नाही झाले का तुमच्या गावचा गावचा विकास राम सतपुत यांनी ह्या पडतडी गावाला दत्तक घेतलेला आहे रामसत्पुदे यांनी ह्या पडतडी गावासाठी रस्ता व आपला सभामंडप असू द्या का है असू द्या हे सर्व गोष्टी दिलेल्या आहेत सतपुत यांनी हे आम्हाला रामसत्तपुते हे आमदार पाहिजे ते युवा पिढी काय सांगा युवा पिढी ही राम मागे आहे माक्षरस तालुक्याचा आमदार कोण असावा आणि कसा असावा माशिरस तालुक्याचा आमदार हा विकास पुरुष आमदार असावा माळशिरस तालुक्याचा आमदार हा टक्केवारी घेण्यापेक्षा लोक लोकांना जनतेसाठी तहसीलदार मारणारा असावा लोकांसाठी तहसीलदारांना झटणारा असावा लोकांसाठी अधिकाऱ्यांना कामं करणार असावा लोकांची आद कामं होण्यासाठी अधिकाऱ्यांना दमदाटी करणारा असावा अधिकाऱ्यांकडून टक्केवारी घेणारा नसावा स्वतःसाठी लोकांसाठी झटणारा असावा पडतरी गावामध्ये काय विकास झाला आहे कामगाराच्यामध्ये पडतरी गावातमध्ये विकास आधी पण झाला आहे हा जी आता या सभामंडपात मी उभा आहे हा मंडप स्वर्गीय आमदार हनुमंतराव डोळस यांच्यामार्फत झालेला आहे mm. आमदारच कामच आहे सभामंडप करणं रस्ते करणं दिवा करणं काम हे कामच आहे ना आमदार हे केलं म्हणजे काय विकास नाही म्हणत हडतरी गावात एकही एक प्रकल्प नाही मोठा हा सभा मंडप मी ज्या सभामंडपात उभा आहे हनुमंतराव डोळस स्वर्गीय हनुमंतराव आमदार डोळस यांनी दिलेला आहे विजयशे मोहिते पाटलांचा मंडप आहे आमच्या गावात विजयशे मोहिते हा हा मोठा देवा चौकातला विजयशे मोहिते पाटलांनी दे आहे देवा असं नाही की फडतरी गावात प्रथमच काहीतरी हायमाश दिव आलं तर गाव अंतराज होतं ह्याच्या आधी पडतरी गावात हायमास दिव होतं ह्याच्या आधी फडतरी गावात मंडप होतं ह्याच्या आधी फडतरी गावात तर रस्ता होताच असं वेगळं काय केलं फडतरी गावात हे दाखवून द्यावं